Mahila Udyog Vardhini प्रणित पंचवार्षिक उद्योजकता विकास अभियानांतर्गत जे काही आपण उपक्रम हाती घेतोय त्या संदर्भात माहिती आणि उद्योग प्रशिक्षण व सुविधा केंद्र आणि बिझनेस असोसिएट यांची नियुक्ती आणि त्यांना उत्पन्नाच्या संधी याविषयी माहिती देण्यासाठी आज या विशेष लाईव्ह सत्रामध्ये मी तुमच्यासमोर तुमच्याशी संवाद साधतोय. तर सर्वात महत्त्वाचं, गेले दहा बारा दिवस आपण जे पाडव्यापासून पंचवार्षिक उद्योजकता विकास अभियानाला सुरुवात करतोय त्याच्याविषयी त्याच्यामध्ये जे काही उद्योग व्यवसाय घेतले जाणार त्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारे माहिती दिली जाते पोस्टद्वारे. काही मीटिंग्ज आपण ऑनलाईन ग्रुपमध्ये घेतलेल्या आहेत, बऱ्याच भगिनी त्या मीटिंगनी त्या मीटिंगमधून माहिती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग वाढवण्यासंदर्भात सगळ्या गोष्टींचे डिटेल्स हे दिले जात आहेत. पण त्याच्यामध्ये आपण विशेष भर दिलेला आहे तो पूजा साहित्य निर्मिती उद्योग, त्याच्यानंतर शिलाई उद्योग आणि अन्न प्रक्रिया खाद्यपदार्थ निर्मिती उद्योग ह्या सेक्टरवर, आणि त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपविभाग करून त्या सगळ्या गोष्टींचा नियोजन हे ह्या उद्योग प्रशिक्षण व सुविधा केंद्रामार्फत त्यांच्या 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 एरियामध्ये केलं जाणार आहे. आणि त्या संदर्भात सुरुवातीला हे जे कोणी हे फ्रँचायझी घेत आहे, जे उद्योग प्रशिक्षण केंद्र सुरू करायला तयार आहेत, त्यांचे करार प्रक्रिया आणि प्रशिक्षण हे पूर्ण होणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना सहकार्य करण्यासाठी आपण कोऑर्डिनेटर्स किंवा बिझनेस असोसिएटचे नियोजन करतो आहे. ते बिझनेस असोसिएटची नियुक्ती ही करून त्यांना ट्रेनिंग ट्रेनिंग देऊन एक प्रशिक्षित टीम संपूर्ण राज्यामध्ये कार्यरत केली जाणार आहे. प्रत्येक ठिकाणी जिथल्या तिथं जागेवर मदत मिळावी म्हणून आपण त्यासाठी एक उत्कृष्ट मॅनेजमेंट रचना तयार करतो आहोत. आणि या सगळ्या गोष्टी करायला म्हणजे हे पाया उभा करायला जो लागणारा वेळ आहे तो आम्ही तुमच्याकडून हक्काने मागून घेतलेला आहे. आपली एक नवी सुरुवात आणि दीर्घकालीन सुरुवात ही पाडव्यापासून निश्चित होते. तर हे उद्योग प्रशिक्षण आणि सुविधा केंद्र हे काय आहे, तर ह्याच्या अंतर्गत आपण ह्या पंचवार्षिक अभियानामध्ये जे जे उद्योग राबवणार त्या सगळ्या उद्योगाचं नियोजन हे त्या त्या एरियामध्ये, त्या त्या क्षेत्रामध्ये त्या उद्योग सुविधा प्रशिक्षण केंद्रामार्फत केलं जाणार आहे. त्याचं ट्रेनिंग तिथं आयोजित केलं जाणार आहे त्या वेगवेगळ्या उद्योगांचं आणि त्याच्यामध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना नुसतं आम्ही ट्रेनिंग देऊन नाही थांबणार आहोत, तर त्यांना त्याच्यातून प्रत्यक्ष उद्योग व्यवसाय देणार आहोत आणि त्यांना मार्केट निर्माण करून देणार आहोत, उपलब्ध करून देणार आहोत. अशा सगळ्या रचना आणि त्यासाठी एक गाव किंवा एक शहर एक प्रश उद्योग प्रशिक्षण केंद्र फ्रँचायझी असं त्याचं नियोजन ठेवलं आहे. म्हणजे एका गावात आपण स्पर्धा अडवणार नाही आहे. जे तालुक्याचं गाव असेल किंवा जिल्ह्याचं छोटं शहर असेल, म्हणजे जिथं नगरपालिका आहे, अशा ठिकाणी आपण दोन फ्रँचायझीचं नियोजन करतो. एक ती त्या शहरासाठी राहील, एक त्या तालुक्यासाठी राहील. आणि जिल्हा स्तरावर आपण दोन फ्रँचायझी करतो. त्या जिल्ह्यातले जे तालुके आहेत त्या त्या दोन्ही फ्रँचायझीला विभागून दिले जाणार आहेत. आणि तालुक्यातली जी मोठी गावं असतात बाजारपेठेची, त्या बाजारपेठेच्या गावामध्ये आपण उपशाखा सुरू करणार आहोत. साधारणतः प्रत्येक तालुक्यात एक आठ ते दहा शाखा अशा उपशाखा होऊ शकतील आणि त्या तालुका फ्रँचायझीच्या अंतर्गत कार्यरत राहतील. अशा प्रकारची ह्याची सगळी रचना आपण करतोय. आणि त्या दृष्टीनं गेल्या दहा बारा दिवसामध्ये साधारणतः वेगवेगळ्या ठिकाणच्या चाळीस पन्नास भगिनींनी ह्याच्यामध्ये फ्रँचायझीसाठी नावनोंदणी केलेली आहे आणि त्यांची करार प्रक्रिया आपण येत्या चोवीस तारखेपासून सुरू करतो आहोत. आणि पाडव्यापूर्वी ही करार प्रक्रिया आणि ट्रेनिंग पूर्ण होऊन पाडव्यापासून खऱ्या अर्थानं एका नव्या अध्यायाला सुरुवात करता येणार आहे. त्याचबरोबर आजपासून आपण बिझनेस असोसिएट किंवा कोऑर्डिनेटर्स यांची नोंदणी सुरू करतो आहोत आणि त्यांना अगदी फ्रँचायझी धारकांना कसं की फ्रँचायझी धारकांना आपण फ्रँचायझी शुल्क ठेवलेलं आहे. तालुका लेवलची फ्रँचायझी घ्यायची असेल तर त्याला सत्तावीस हजार रुपये शुल्क आहे. जिल्हा लेवलच्या फ्रँचायझीसाठी छत्तीस हजार रुपये शुल्क आहे. हे पाच वर्षासाठी आहे सगळं. आणि उपशाखा म्हणजे एखाद्या बाजारपेठेच्या गावी जर घ्यायची असेल तर त्याला साधारणतः अठरा हजार रुपये आपण शुल्क ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या व्यवसायाचं ट्रेनिंग, ते तर तुम्हाला पर पाच वर्षात ट्रेनिंगसाठी कुठल्याही फी भरावी लागणार नाही आहे. जे काही उद्योग आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करणार आहोत त्याचं ट्रेनिंग, अधिकृतरित्या करारपत्र, त्याच्यानंतर सपोर्ट सिस्टीम ह्या आणि त्याच्याबरोबर जे काही स्टेशनरी वगैरे आहे ते सगळी त्याच्यामध्ये तुम प्रोव्हाइड केली जाणार आहे आणि ह्यासाठी ते शुल्क आकारलं जात आहे. वेगवेगळ्या उद्योग संधीसाठी काय करावं लागणार आहे ते तुम्हाला ट्रेनिंगमध्ये सगळं सांगितलं जाणार आहे, कुठल्या संधी आहेत आणि त्या कशा आपल्याला राबवायच्या. त्या दरम्यान आत्ता हे दोन हजार पंचवीस साल हे युनोनं म्हणजे युनायटेड नेशन जागतिक रा रा जगातल्या राष्ट्रांची जी संघटना युनो युनायटेड नेशन्सनं सहकार वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून. आणि त्या अंतर्गत आणि कर्मधर्म संयोगनाचं यजमानपद किंवा प्रमुखपद हे भारताकडं आलेलं आहे.
आणि ह्या योगायोगाचा खूप सुंदर उपयोग, लाभ आपल्या महिलांना वेगवेगळ्या उद्योगसंधी निर्माण करून देण्यासाठी तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपण ज्या कंपन्या स्थापन करणार आहोत त्या सहकारी तत्वावर करून जर त्याला आपण हे केलं, म्हणजे ह्या सहकार वर्षानिमित्तानं एक वेगळं परिमाण निर्माण केलं तर ह्या उपक्रमांची दखल, ह्या वर्षी जे काही सहकाराचे उपक्रम होतात त्याच्या सगळ्याची दखल ही युनोच्या रेकॉर्डमध्ये नोंदली जाणार आहे. आपोआपच आपण सगळे जागतिक स्तरावर पोहोचायला सज्ज होणार आहोत. आणि त्याच्यामुळं आता ह्या पुढच्या ज्या हालचालीत ह्या खूप वेगानं करून आपल्याला त्याच्यामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत. त्या दृष्टीनंच याच्यामध्ये जे काही वेगवेगळे उपक्रम आपण राबवणार आहोत त्याच्यामध्ये सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी, त्याच्यामध्ये सभासद नोंदणीसाठी, त्यात प्रत्येक फ्रँचायझीला आम्ही सुरुवातीला संधी देतोय. त्यांनी फ्रँचायझी शुल्क भरणं एवढं ठेवलं तर बाकीच्या भांडवलाची सोयसुद्धा आम्ही त्यांना पहिल्या शंभर दिवसात करून देण्यासाठीचा सुंदरसं नियोजन आणि प्लॅन आणलेला आहे. तर त्याच्या अंतर्गत हंड्रेड डे चॅलेंज कॉम्पिटिशन ही आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या अनुषंगानंच आपण डेव्हलप केलेली, तयार केलेली आहे. आणि त्या कॉम्पिटिशन अंतर्गत प्रत्येक फ्रँचायझी धारकाला किंवा जे कोऑर्डिनेटर आणि बिझनेस असोसिएट म्हणून नोंदणी करतात त्या प्रत्येकाला फक्त शंभर दिवसात एक लाख रुपयापासून अगदी पाच लाख रुपयापर्यंत हक्काचं आणि सन्मानपूर्वक उत्पन्न मिळवण्याचं नियोजन आहे. आणि त्या सगळ्याची माहिती आपण प्रत्यक्ष ट्रेनिंगमध्ये देणार आहोत. ते ट्रेनिंग आणि त्याच्या अगोदर परवा दिवशी म्हणजे शुक्रवारी एकवीस तारखेला एका ऑनलाईन सेमिनारच्या माध्यमातून पूर्वतयारी काय करायची प्रत्येकाला ते दिली जाणार आहे. फक्त त्या ऑनलाईन सेमिनार ज्यांनी फ्रँचायझी बुक केली किंवा ज्यां जे कोऑर्डिनेटर म्हणून ज्यांनी जॉईनिंग भरलेले कॉम्पिटिशनसाठी, कॉम्पिटिशनमध्ये ना सहभागी व्हायचं आणि ते संधी साधायची आहे, त्यांना कॉम्पिटिशनमध्ये सहभागासाठी फी भरून सामील होणं गरजेचं आहे. आणि शुक्रवारच्या सेमिनारमध्ये किंवा पुढे जे आपण सोमवारपासून प्रत्यक्ष मीटिंग आयोजित करतोय त्यामध्ये फक्त त्याच व्यक्तींना सहभाग दिला जाणार आहे ज्यांनी फ्रँचायझी किंवा बिझनेस असोसिएट म्हणून स्वतःची नोंदणी करून घेतलेली आहे, योग्य ती फी भरून. कोणाला इतर कोणालाही त्या मीटिंगमध्ये किंवा शुक्रवारच्या ऑनलाईन मीटिंगमध्ये प्रवेश नसणार आहे. शुक्रवारची ऑनलाईन मीटिंग साधारणतः झूम किंवा गुगल मीटवर तीन ते चार तासाची होईल. त्याच्यामध्ये आपल्या अभियानाविषयी खूप सविस्तर माहिती तुमच्या सम प्रत्येकासमोर आलेली असेल. तर ह्या हंड्रेड एट चॅलेंजमार्फत आपण काय करतोय, तर हंड्रेड एट चॅलेंजमार्फत एकीकडे तुम्हाला हे सत्य आहे ह्याची रचना खूप सायंटिफिकली केलेली आहे.
तर ह्या हंड्रेड डेज चॅलेंजमधून प्रत्येक फ्रँचायझी धारकाला त्यांच्या त्यांच्या कार्यक्षमतेप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या एरियाप्रमाणे दोन गोष्टी आहेत, स्वतःची कार्यक्षमता आणि त्याच्याबरोबर आपला परिसर, याप्रमाणे किमान एक लाख ते कमाल अगदी पाच लाखापर्यंत उत्पन्न हे फक्त आणि फक्त त्यांनी कामाला सुरुवात केली म्हणजे चॅलेंज स्वीकारण्याची डेट त्यांनी जी दिली आहे. फॉर एक्झाम्पल आता आपण तीस तीस तारखेला पाडवा आहे आणि एक एप्रिलपासून आपल्या नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात होते, आपल्या अभियानाला सुरुवात होते. तर एक एप्रिलपासून जर हे चॅलेंज स्वीकारण्याची डेट साईन करून दिली की ठीक आहे, मी हे चॅलेंज स्वीकारते आणि एक एप्रिलपासून मी त्याच्यामध्ये कार्यरत होते, तर एप्रिल मे जून हे तीन महिने म्हणजे एक्क्याण्णव दिवस झाले आणि जुलैमधले नऊ दिवस म्हणजे सांगतात दहा जुलै पर्यंत हे शंभर दिवस पूर्ण होतात. आणि ह्या शंभर दिवसामध्येच प्रत्येक फ्रँचायझी धारकाला, उद्योग प्रशिक्षण केंद्र केल्या फ्रँचायझी धारकाला वेगळी कुठलीही गुंतवणूक न करता फक्त फ्रँचायझी शुल्क भरून, फ्रँचायझीची फी भरून किमान एक लाख रुपये ते कमाल पाच लाख रुपये उत्पन्न निश्चित मिळणार आहे, कुठल्याही लायबिलिटीशिवाय. उलट ह्या उत्पन्नाबरोबरच तुमचं समाजातलं स्थान, प्रतिष्ठा, सन्मान खूप पटीनं उंचावणार आहे, अशा प्रकारचं ते काम आहे. त्याच्यातून आपण सहकार क्षेत्रासाठी खूप वेगळी रचना निर्माण करणार आहोत. त्या दृष्टीनं ज्यांना कुणाला ह्या संधीचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी फक्त आज आणि उद्याच दोनच दिवसात टोकन रक्कम भरून ह्या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यांनाच शुक्रवारी सगळे डिटेल्स दिले जाणार आहेत, इतरांना कुणालाही दिले जाणार नाही. ह्या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होण्यासाठी काय, तर ज्यांना कुणाला उद्योग प्रशिक्षण केंद्र फ्रँचायझी ती एका गावातून एकच आहे, म्हणजे एका गावातून एक बुक झाली तर दुसरेला आम्ही तिथं संधी देणार नाही आहे. पण बिझनेस असोसिएट हे कुणीही होऊ शकणार आहे, त्यांना आम्ही त्या त्या फ्रँचायझी अंतर्गत जोडून देणार आहोत. म्हणजे बिझनेस असोसिएटचा लाभ हा फ्रँचायझी धारकांना मिळणार आहे वर्किंगसाठी. तर बिझनेस असोसिएट ज्यांना कुणाला व्हायचे त्यांनी किती होऊ शकतात. फ्रँचायझी धारक मात्र एका गावामध्ये एकच राहणार आहे, तालुक्यामध्ये दोन राहतील आणि एका गावामध्ये एक राहतील. जिल्हा फ्रँचायझी नंतर आपण नंतर निर्णय घेऊ, परंतु त्याच्या संदर्भातले नॉर्म्स, त्या संदर्भातल्या कार्यक्षमता हे प्रत्येकाकडे असणं वेगळं आहे. ते प्रत्यक्ष भेटून ठरवता येईल की त्यांना जे कुणी जर जिल्हा फ्रँचायझी मागणार असेल तर त्यांना आत्ता फक्त तुम्ही बुकिंग करून ठेवा, तुमच्या क्षमता बनवून त्याप्रमाणे तुम्हाला ते डिसिजन दिले जातील. आपल्या गाव पातळीवरच्या उपशाखा फ्रँचायझीला पाच वर्षाच्या अभियान काळात किमान उत्पन्न वर्षाला तीन लाख रुपये ते पाच लाख रुपये मिळू शकतं. तालुका फ्रँचायझीला पाच लाख रुपये ते दहा लाख रुपयापर्यंत मिळू शकतं आणि जिल्हा फ्रँचायझीला दहा लाख रुपये ते पंधरा लाख रुपयापर्यंत उत्पन्न दरवर्षी मिळू शकतं. आणि ह्यातल्या काही गोष्टी हमीपूर्वक दिल्या जाणार त्या ॲग्रीमेंटमध्ये. त्याच्यामुळं आणि सगळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपण याची सुरुवातच करारानं करतो आहोत, सगळी कागदपत्राची पूर्तता करूनच करणार आहोत. तर एक अतिशय सुंदर संधी तुमच्यासमोर आली की पुढच्या म्हणजे सुरुवात केल्यापासून फक्त शंभर दिवसात अगदी पाच लाख रुपये उत्पन्नाचे. आणि त्याच्याबरोबर दुसरं काय ठेवलेलं आहे, त्या शंभर दिवसानंतर जे कॉर्डिनेटर्स आहेत, जे बिझनेस असोसिएट म्हणून जॉईन झाले, त्यांना वेगवेगळ्या पदावर मानधनासहित नियुक्तीची पण संधी आहे. आणि त्याच्याबरोबर ज्या फ्रँचायझी धारक आहेत त्यांना जे काही वेगवेगळ्या उद्योगसंधी आपण त्या फ्रँचायझीमार्फत राबवणार आहोत त्यासाठी पन्नास हजार रुपयापासून पाच लाख रुपयापर्यंत गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून बिनव्याजी भांडवल निर्माण करून दिलं जाणार आहे. हे सगळं बोलताना ह्याच्या कुठंतरी आधी ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन केलेलं असतं, कुठून त्याच्या त्या संदर्भात काही ठिकाणी बो हे झालेले असतात. सगळ्याच गोष्टी सगळीकडे ओपन करण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीतून त्या दिसणं हे महत्त्वाचं आहे. त्या कृतीच्या दृष्टीनं आम्ही काही नियोजन, काही भेटीगटी, काही आराखडे आणि हे निश्चित केलेले आहेत आणि त्याचा लाभ आम्हाला ह्या सगळ्या भगिनींना मिळवून द्यायचा आहे. आता ह्या हंड्रेड चॅलेंजमध्ये सहभागी होऊन ज्या फ्रँचायझीस ओपन होणार आहेत त्यांच्याच अंतर्गत तिथेच आपण एक सहकारी तत्वावर कंपनी स्थापन करणार आहोत. ती कंपनी कुठली, तर महिला उद्योजक किंवा महिला उत्पादक कंपनी असेल आणि त्याच्याबरोबर एक सेंट्रल लेवलला महिला ग्राहक सहकारी संस्था अशी एक स्थापन केली जाणार आहे की ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्या महिलांचा शेअर असणार आहे. अशा दोन प्रकारच्या रचना आपण या माध्यमातून सहकारी तत्वावर करतो आहोत आणि आपली एक वेगळी सुंदर रचना ह्या सहकारी वर्षाच्या निर्मा निमित्तानं तयार होईल, ज्याची दखल आपोआपच जागतिक पातळीवर घेतली जाईल. म्हणजे आम्ही जे सा पाच वर्षात दहा हजार यशस्वी उद्योगिनी तयार घडवण्याचा सतत उल्लेख करतोय किंवा जो ध्येय जे ध्येय ठेवलेले, जे उद्दिष्ट ठेवले, जो संकल्प केलेला आहे, त्या दहा हजार उद्योगिनींना सामील करून घेण्याचं नियोजन हे फक्त त्या शंभर दिवसातच होतं. म्हणजे आपल्याला शंभर दिवसातच दहा हजार उद्योगिनी आपल्या ह्या ह्यासाठी सहभागी करून घेता येणार आहेत आणि त्यांना घडवण्याचं काम हे आपोआपच पुढे सुरू होणार आहे. आणि ते घडवण्याचं काम आमच्या वतीनं त्या त्या भागातली उद्योग प्रशिक्षण केंद्र आणि जे बिझनेस असोसिएट आणि कॉर्डिनेटर्स आहेत त्यांच्यामार्फत केली जाणार आहे. तर अतिशय सुनियोजित आणि सुव्यवस्थापनानं पुढचं सगळं काम हे चालणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर पूर्वी खूप अगोदरपासून म्हणजे महिला उद्योगाची स्थापना आठ दोन हजार अठराला झाली तेव्हापासून वेगवेगळी नियोजनं चाललेली आहेत. हे काय आज मनात आलं केलं असं नाही, त्याच्या अगोदर वेगवेगळ्या तज्ज्ञांशी, बँकांच्या वरिष्ठांशी, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी खूप वेगवेगळ्या पातळीवर माझ्या वैयक्तिकरित्या चर्चा झालेली आहे. हे एवढं सोपं नसतं की फक्त मनात आलं, मांडलं केलं. आणि एका वेगळ्या दिशेनं, एका वेगळ्या परिवर्तनाकडे आप ह्या महिला उद्योग विषयाच्या परिवर्तनाकडे आपण निश्चितच निघतो आहोत, चाललेलो आहोत. ज्या ज्या भगिनी निशंक मनाने याच्यामध्ये सामील होणार आहेत आणि फक्त सांगितलेल्या गोष्टी फॉलो करत जाणार आहेत त्या त्या दहा हजार यशस्वी उद्योगिनीमध्ये त्यांचा निश्चित असणार आहे. आणि याची दखल राष्ट्रीय तसेच जागतिक पातळीवर घेतली जाणार आहे. आपल्या अनेक उत्पादनांना, अगदी ते फूड्समधले असतील तरी जागतिक पातळीवर पोहोचवण्याची संधी मिळणार आहे. त्या दृष्टीने आपली सगळी उत्पादनं आपण एक्सपोर्ट ओरिएंटेड, निर्यातक्षम म्हणजे निर्यात करण्याच्या दर्जाचीच बनवण्यासाठी सगळी यंत्रणा निर्माण करणार आहोत. तर जादा विचार न करता काय होतं की आपण अतिविचार करायला लागलो, कसं होईल काय होईल, जादा विचार न करता ज्या कोणाला सहभागी व्हायचं आहे त्यांनी आजच, ज्यांना कोणाला सहभागी टोकन रक्कम भरून बुकिंग नोंदणी करावी, कारण एका गावात एक नोंदली गेली की दुसऱ्याला संधी नाही आहे. आणि ह्याचे सगळे डिटेल्स पोस्टमध्ये मी टाकणार आहे. तर टोकन रक्कम भरून नोंदणी करावी. शुक्रवारच्या ऑनलाईन मीटिंगमध्ये त्यांनाच प्रवेश मिळणार आहे ज्यांनी टोकन भरून नोंदणी केलेली आहे. आणि कॉम्पिटिशनमध्ये सहभागासाठी तुमची फी येणं गरजेचं आहे. कॉम्पिटिशनची पूर्ण माहिती, पूर्ण डिटेल्स, पूर्ण ट्रेनिंग हे आपल्या ॲग्रीमेंटच्या प्रत्यक्ष मीटिंगच्या वेळेस प्रत्येकाला दिलं जाणार आहे, विथ पेपर, विथ त्याचे माहितीपत्रकं, फॉर्म सगळ्या सगळ्या सहित. आणि तिथून पुढं तुम्ही तिथेच तुम्ही साईन करणार की ह्या तारखेपासून मी माझ्या ह्याला ज्याला त्याला ती मुभा ठेवतोय आपण, म्हणजे एक एप्रिल मी तुम्हाला सांगितली, पण काही जणांनी सांगितलं काय नाही माव सर आम्हाला एक दहा एप्रिलपासून आम्ही काम सुरू करतो, तिथून पुढचे शंभर दिवस तुम्ही जी तारीख घ्याल तिथून पुढचे शंभर दिवस हे तुमच्यासाठी असणार आहे. ह्या कालावधीमध्ये जे कोणी उत्कृष्ट काम करणार त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या बक्षिसांची पण रचना केली गेलेली आहे. तर ह्या रचना ज्या आहेत आपण त्या तुम्हाला त्या अभियान म्हणजे शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये तुमच्यासमोर येणार आहेत की काय काय बक्षिसे ठेवलेली, उत्कृष्ट काम केल्यानंतर काय मिळणार आहे, सगळ्या गोष्टी. तर एका अतिशय वेगळ्या रचनेकडं आणि वेगळ्या दिशेकडे आपण चाललेलो आहोत. इथे फक्त आपलं जे माइंड आहे, आपला जो दृष्टिकोन आहे तो विस्तारा आणि स्वतःला सहभागी करून घ्या. एका अशा प्रवाहात तुम्ही येत आहात की जिथे त्या दहा हजार यशस्वी उद्योगिनींमधल्या एक प्रकाशदीप तुम्ही असणार आहात. ह्या लाईव्ह व्हिडिओमधून एवढंच. परत एकदा फक्त एकच विनंती, ज्यांना कॉम हंड्रेड डेज कॉम्पिटिशनमध्ये सहभागी व्हायचे त्यांनी आज आणि आजच नोंदणी करणं गरजेचं आहे, कारण त्याचं आम्हाला नियोजन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त शंभर जणींना संधी देणार आहोत. शंभर जणींच्या माध्यमातूनच मग त्या त्याच माध्यमातून शंभर सहकारी कंपन्या स्थापन होतील, सगळं होईल. तर लवकरात लवकर ज्यांना कॉम्पिटिशनमध्ये सहभागी व्हायचे त्यांनी आजच्या आजच टोकन भरून नोंदणी करणं गरजेचं आहे, एवढा आता इथं सांग सांगतो आणि ह्या व्हिडिओमध्ये तुमचा निरोप घेतो पुन्हा एकदा परत संवाद साधण्यासाठी. धन्यवाद.